अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे दावेदार युवक नेते भगीरथ भालके यांच्या पंढरपुरातील संपर्क कार्यालयाचे उद्घाटन आज हरिभक्तपरायण जयवंत महाराज बोधले यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे, विठ्ठल परिवाराचे नेते युवराज पाटील, विठ्ठल कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन लक्ष्मण पवार, मोहन कोळेकर यांच्यासह तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे अनेक माजी नगरसेवक, विठ्ठल परिवारातील भालके समर्थक, आजी माजी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले युवराज दादा पाटील.
आज कैलासवासी नानांच्या जयंतीनिमित्त नानांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करून प्रथमतः आपण सर्वांनी नानाप्रेमी लोकांनी किंवा भगीरथदादाचा काल फोन आला, कार्यक्रमाला यावं लागतंय म्हटल्यानंतर कुठलाही दो आम्ही हे न घेता, आता जसं अचानक मला बोलायला उठवलं तसं कुठलाही विचार न करता कार्यक्रमाला आलेलो आहे. त्यामुळे त्याचे काही शंका घेऊ नका कुठले, हा, आणि विचार करायसारखं काय आता राहिलेलं बी नाही, हा, ते काय विषय नाही. फक्त एवढंच विश्वास एकामेकावर ठेवून एकामेकांना वागूया एवढं या निमित्तानं सांगतो. कारण का कोण मी आज चेअरमन साहेब आता या निमित्तानं एक बोलतो, नानाची आज जयंती आहे त्यामुळे बोलणं गरजेचं आहे. जी काय इथून पुढं असेल ते एकामेकाला विश्वासात घेऊन व्हावं. हा एक कार्यकर्ता असू द्या, बारका छोटा छोटा कार्यकर्ता असू द्या भगीरथ दादा, पण त्याचं ऐकूनच घेतलं जावं हे माझी प्रामाणिक इच्छा आहे. कारण का विठ्ठल परिवाराचं जे भवितव्य अवलंबून आहे ते एकामेकाच्या विचारानं चाललेलं आहे आतापर्यंत. त्यामुळं विठ्ठल परिवार विभागला आणि दुभागला ह्यात कुणीही शंका घ्यायचं काय कारण नाही. जे आहे ते आम्ही गणेशदादा, आम्ही कल्याणराव चेअरमन साहेब, हे सगळे आम्ही आहे, ते काय त्याबद्दल दुमत नाही. आणि इथनं पुढच्या काळात आज जसं तुम्ही आता सुरुवात केली परत एकदा, तर ही सुरुवात चांगली कडेवर जोमान करावी एवढीच विनंती करतो आणि मला बोलवल्याबद्दल मी था आभार मानतो आणि थांबतो.